खोपोली प्रभाग क्रमांक 7 मधून दिलीप जाधव निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. खोपोली नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक लढविण्यासाठी प्रत्येक प्रभागातून इच्छुक उमेदवार आपली इच्छा व्यक्त करताना दिसत आहे. खोपोलीत एकूण 15 प्रभाग क्रमांक असून प्रभाग क्रमांक 7 मुळगावमधून माजी नगरसेवक दिलीप गोपाळ जाधव यांनी पुन्हा निवडणूक लढविण्याची इच्छा प्रकट केली आहे. मागील निवडणुकीत दिलीप जाधव यांचा विजय झाला होता. त्यामुळे त्यांनी खोपोली शहराच्या विविध विकास कामांमध्ये मोलाचे सहकार्य केले असून आपल्या प्रभागात विविध कामे केली आहेत. त्यामुळे या प्रभागातील अनेकांनी दिलीप जाधव निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने आनंद व्यक्त केला आहे. दिलीप जाधव यांचा स्वभाव अतिशय शांत व समजूतदार आहे. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क व मित्रपरिवार मोठा असल्याने त्यांना येणारी निवडणूक जिंकण्यासाठी अतिशय सोपी जाईल अशी प्रभाग क्रमांक 7 मध्ये चर्चा सुरू आहे.